पोलीस मुख्यालयाच्या ग्राउंडवर होमगार्ड भरती प्रक्रियेला अप्पर पोलीस अधीक्षकांच्या उपस्थितीत सुरुवात. धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे पोलीस मुख्यालयातील ग्राउंडवर होमगार्ड भरती प्रक्रियेला सकाळी 8 वाजेपासून सुरुवात करण्यात आली आहे. अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या उपस्थितीत या भरती प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली आहे. आज पहिल्या दिवशी 2500 उमेदवारांना भरती प्रक्रियेसाठी बोलवण्यात आले आहे. त्यापैकी अंदाजे 400 उमेदवार भरती प्रक्रियेसाठी आलेले आहे आणि अजूनही काही उमेदवार येत आहे. सकाळपासून कागदपत्रांची पडताळणीनंतर होमगार्ड भरती प्रक्रियेतील गोलाफेक आणि रनिंगला सुरुवात करण्यात आली आहे. ही होमगार्ड भरती प्रक्रिया पारदर्शकपणे राबवण्यासाठी प्रत्येक इव्हेंटच्या ठिकाणी कॅमेरे लावण्यात आले आहे. भरती प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी नियुक्त करण्यात आलेले अधिकारी आणि कर्मचारी यांना मोबाईल वापरण्यास बंदी करण्यात आली आहे. या भरती प्रक्रियेत कोणताही गैरप्रकार होणार नसून भरती प्रक्रियेत सहभागी होणाऱ्या उमेदवारांनी कोणत्याही प्रलोभनाला बळी पडू नये, असे आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी केले आहे. Dhule Crime Newsसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
मी किशोर काळे, अपर पोलीस अधीक्षक तथा जिल्हा समादेशक होमगार्ड, जिल्हा धुळे. आज दिनांक 18 ऑगस्टपासून धुळे जिल्हा पोलीस मुख्यालयाच्या मैदानावरती होमगार्डची भरती प्रक्रिया सुरू आहे. आज पहिल्या दिवशी आपण एकूण 2500 उमेदवारांना त्या ठिकाणी बोलवलं होतं. त्याच्यापैकी आत्तापर्यंत अंदाजे 400 उमेदवार त्या ठिकाणी आलेले आहेत आणि अजूनही काही उमेदवार येत आहेत. तर आमचं सर्व उमेदवारांना आवाहन आहे की सदरची भरती प्रक्रिया ही पूर्णतः निष्पक्ष आणि पारदर्शी असून कुठल्याही प्रकारच्या आमिषाला आपण बळी पडू नये. तसेच सध्या एकंदरीत पावसाचे दिवस लक्षात घेता जर का दुर्दैवानं या प्रक्रियेच्या दरम्यान जर पाऊस आला तर ती प्रक्रिया स्थगित करून त्यांना पुढची तारीख दिली जाईल. सोबतच काही उमेदवारांना जर इतर काही अडचणी असतील, म्हणजे पोलीस भरती असेल किंवा आणखीन इतर कुठल्या जर काही तांत्रिक अडचणी त्या ठिकाणी येत असतील तर त्याचं देखील निराकरण करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. बाकी सर्व प्रक्रिया ही पूर्णतः निष्पक्ष आणि पारदर्शी राहील याची आपल्या सगळ्यांना खात्री देतो. Thank you.